आम्ही सर्वजण खूप दिवसापासून ज्या दिवसाची वाट बघत होतो तो दिवस फायनली आज उगवला आहे. आज आहे लग्न. तर ज्या मुलीच्या बापाला जसं लग्नाच्या दिवशी झोप येत नाही, तसंच मुलाच्या बापालाही लग्नाच्या दिवशी झोप येत नाही. नवरदेवचे पप्पा सकाळी लवकर उठून आपापल्या कामाला लागलेत. ते गायांचं शेण शेणकूर करायला लागलेत आणि पाहुणे मंडळी पण थोडीफार त्यांना मदत करते.
झाले पाहिजे शेण भरायला.
बाकीची मंडळी तर झोपेतच आहे. यांनी लवकरच काम सुरू केलंय आणि ते शेण भरता येईल. एवढ्या सर्व गाया त्यांच्याकडे आहेत. त्या गायांचं शेण शेणकूट करणं, चारा पाणी आणि दूध काढणं. तर वरती पावरती लसूण आणि मकाचे कणस बांधून ठेवलेत, म्हणजे हवेशीर ठेवलेत. याने लसूण पण खराब होत नाही आणि मका पण व्यवस्थित राहते. पाऊस पण लागत नाही, कीड पण लागत नाही हवेशीर असल्यामुळे. आणि हे समोर जे दिसतंय ते शेण भरण्यासाठी टाकलंय, म्हणजे उकांड्यावर आपण त्याच्यामध्ये शेण भरून टाकू एक एक घमेलं शेण वाहण्यापेक्षा.
ते केलंय ना शेण टाकायला, त्याच्यात नाही का?
पण यांनी काय केलं, शेजारी गायाचा मुक्त गोठा केलेला आहे, त्यामध्ये ते शेण टाकून देतात आणि
त्याच्यात नाही टाकलं शेण.
आता नवरदेवाचा एक नातेवाईक गायांचं दूध काढतोय. तर गायांचं दूध हाताने काढत नाहीत, खूप साऱ्या गाया आहेत, त्यामुळे दूध काढण्यासाठी मशीनचा वापर करतायत. तर ही दूध काढण्याची मशीन आहे,
झालं?
हा.
आपण सर्वांनी ही पाहिलेलीच नसेल.
बरोबर. मग हे याच्यात येतं काय दूध सगळं?
हा, हे ओढून घेत. हवा ओढली का मग ते त्याच्या ओढलं जात.
हा, ह्या किटलीमध्येच असतं.
हम्म.
आणि काढायचं कुणीकडून?
ते काय याच्यात येतं सगळं.
त्याच्यात येतं, पण मग आपल्याला काढायचं ठरल्यावर
हे कडी इकडं साईडला काढायची आणि वर झाकून काढून घ्यायचं.
मग ओतून घ्यायचं का?
हा, लगेच होतं मग.
हे दोन्ही पण पाईप बाजूला काढायचे.
नाही, हे कडी काढायची, झाकण वर काढायचं, मग हे सगळं साईडला येतं.
तुझ्या गळ्यात माळ आहे का?
हा.
अरे वा, मी तेच म्हणलं गंध बिंध लावून आहे माळ घरी.
आणि माळकरी आहेत सगळे.
हं.
माळकरी माणसं काय म्हणतात? हा.
झालं पैसे खत तयार, मग काय आता.
एवढं काढून घेऊ का सगळं?
गायाला शावर आता ते जेव्हा चालू करू त्यावेळेस कळल ना.
शावर.
आता कुठं शावर करायचं? कालच शेरवण केली, शावर खाली आंघोळ वाटते.
हा. काल तिसरा बारा तुझं.
मग हे तर असं शावर आमच्या इकडं हॉस्पिटलमध्ये पण केलंय. आग लागली तर पाणी वीज, आग लागली तर वीज भरण्यासाठी.
मोठे मोठे असेल लय.
हा, वेगळं आहे थोडस. आता हिचा नंबर आहे का?
हा.
तिचा नंबर आहे दूध काढायचा.
इथे नवरदेवाचे भाऊ आता गायांचं चारा पाणी करतायत. व्हिडिओ काढते म्हणून पोच पण देतायत मध्ये मध्ये. तर हा मकाचा चारा आहे,
भरा भरा फास्ट.
मकाची कुटी तयार करून ठेवली, ती गायांना टाकायची. तर सर्व चारा पाणी करूनच जायचं आहे.
त्यासाठी तुला आणलंय तलावरायला पुढं.
हे दोघे मिळून मस्त काम करतायत सगळे.
आता त्याला काय लग्नातच बघ ती काय जोडी एखादी.
काम करा जोडी नाही म्हणलं आधी.
हा कळालं.
आम्ही दोघं 2 दिवस आला तर 4 दिवस
पोरं जर असले तर
तुम्हालाच कळलं नाही लवकर नाही का?
आता त्यांची आहे.
बघा आता चूल पेटली, पाणी टाकले चुलीला, लय मोठं चुलीला नाही का पातेल्यात टाकलं बरं का. धन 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 जाळ लावलाय आता.
आता सगळ्यांना पाणी तापून.
हा, सगळ्याला पाणी तापून ठेवते मी, तशीच बसते पारशी, सगळ्यांची सेवा करते.
चांगलं राहतं.
भाकरीला पण बसते मी. करू ना झणझणीत झुणका भाकरी सकाळी सकाळी.
चालतंय चालतंय.
ज्याला खायचे नाही ते खातील, नाही ज्याला खायचे ते खातील, असं उलट का बोलायला लागले मी.
झोप झाली नाही का? मग किती वाजेपर्यंत चालला डीजे?
तुम्हीच होत्या डीजे पुढे बघायला, आम्ही कोण? डीजे नाही पाहिला, डीजे कडे आलो नाही.
म्हणलं नाचला की काय?
अरे शर्व, गाया घ्यायच्या का?
100 लिटर दूध करायचं. किती लिटर दूध करायचं?
असं तर किती छान त्याचे दात कसे दिसतात पडलेले, कसे पडले नाही, बोचरा झालास तू.
म्हातारा झालाय.
काहीतरी बोल पटकन.
मग काय लहान?
काय करायचं गाया घेऊन?
दूध काढायचं, दूध काढायचं, दूध काढायचं, खायला टाकायचं फक्त दूध.
आणि हा ट्रेनर नेऊ तुला सोबत.
कोण? तू तू
पाचे पाटील.
तशा आहे ना चांगला ट्रेनर, मलाच घ्यावा लागेल त्याच्याकडे आणखीन ट्रेनिंग.
हा, आणि कोण कोण झाला सर?
चला उतरा खाली.
चला खाली, नाही तर राहू दे, बॅगेत कोंडून घेऊ त्याला.